Audio Jungle. Audio Jungle.
Jintur तालुक्यातील मुरुमखेडा येलदरी येथे अज्ञात चोरट्याची धुमाकूळ, सराफा दुकान व मेडिकल दुकान फोडले, एक लाख छप्पन हजाराचा मुद्देमाल लंपास. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मुरुमखेडा येलदरी येथे बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास तीन अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत सराफा तसेच मेडिकल दुकान फोडून मोठी चोरी केली. या घटनेत तब्बल एक लाख छप्पन हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. रोहन मदन माकोडे यांनी जिंतूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून चोरट्यांनी माऊली ज्वेलर्स दुकान फोडत चांदीचे कंबर चैन, अंगठ्या, बचवे, घुंगरू, कडे तसेच रोख रक्कम आठ हजार रुपये असा मुद्देमाल चोरला. एकूण एक किलो सदुसष्ट ग्राम वजनाचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याच्या फिर्यादीत नमूद केले आहे. याचवेळी चोरट्यांनी मेडिकल दुकान आणि एक खाजगी रुग्णालयात घुसून रोख रक्कम चोरली. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक सरोदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सध्या या प्रकरणी तीन अज्ञात चोरट्याविरुद्ध जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड करत आहे. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चोरी केल्याने या परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करावे व चोरट्यांचा लवकरात लवकर छडा लावावा म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.